जालन्यात एका शाळकरी मुलाच्या अपहरणाचा थरार जालनेकरांना अनुभवाला मिळाला आहे. श्रीहरी कृष्णा मुजमुले असं या शाळकरी मुलाचं नाव असून तो नेहमीप्रमाणे सायकलवर शाळेत जात होता. सकाळी आठ वाजता ओमनी गाडीत आलेल्या तिघांनी त्याला अडवलं आणि गाडीत टाकून घेऊन गेले. दोन तासानंतर किडनॅपरने मुलाचे वडील कृष्णा मुजमुले यांना फोन केला आणि तब्बल पाच कोटींची खंडणी मागितलेली आहे. त्यानंतर मुजमुले यांनी वेळ न दडवता सकाळी हकीकत आयुष्यमान भारत मिशनचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांना फोनवर सांगितले. त्यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एसपींना सूचना दिल्या आणि पोलिसांची चक्र फिरली. रोहित राजा भुरेवाल, अरबाज अकबर शेख आणि वरुण नितीन शर्मा असं या तीनही आरोपींचे नाव असून ते मुजमुले यांच्या गल्लीतच राहत होते. पोलिसांनी परिसरातील सर्व सीसीटीव्ही खंगाळत आरोपींना आयडेंटिफाय केलं आणि तब्बल आठ तासाच्या थरारात अपहरण झालेल्या मुलाची पोलिसांनी सुटका केली आहे आणि तीनही आरोपी जेरबंद केलेले आहेत.
अंदाजा बारा साडेबारा वाजता अशी माहिती प्राप्त झाली होती आम्हाला की एका स्कूल गोईंग बारा तेरा वर्षाचा मुलाचा अपहरण झालेला आहे आणि त्याच्या वडिलाला असा पैशाची मागणी, रेन्सम कॉल ज्याला आपण म्हणतो, ती पण आलेली आहे. तर लगेच आम्ही एल सी बीची आमची टीम सगळी ॲक्टिवेट केली आणि त्याचा वडिलांशी संपर्क केला आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये शोध घेण्याची सुरुवात केली. आमची टेक्निकल सगळे जो आमचे टूल असतात, सोशल मीडिया बघण्याचे, मोबाईल, ते सगळे आम्ही वापरले. तसेच त्या मुलाचा बापाशी व्यवस्थित चौकशी केली. त्याला दोन तीन वेळा दिवसभरात कॉल आले. अगोदर पाच कोटी अशी मागणी केली, नंतर तीन कोटी, नंतर एक कोटी, अशा वेगवेगळ्या अमाऊंटची मागणी करत होते. कारण वडील तो साधारण परिस्थितीचा आहे, मिडल क्लास आहे, एवढी त्याची कॅपॅसिटी पण नाही एवढं देण्याची. तर शेवटी वीस लाख द्या असा ते बोलले आणि जगा सांगितली की तिकडे येऊन द्या. तर व्यवस्थित आम्ही त्या ठिकाणी पोलिसांनी ॲक्शन घेतला. ॲडिशनल एस पी आयुष साहेब स्वतः त्याला लीड करत होते आणि पी I Khanal, A P S I वाघ आणि सगळी एल सी बीची टीम होती. तर ज्यावेळी वडिलाकडून पैसे घेण्यासाठी आले, on the spot पोलिसांनी ट्रॅप लावून दोन आरोपी ताब्यात घेतले आणि नंतर चौकशी करून मुलाची लोकेशन, मुलगा कुठे आहे त्याच्याकडून प्राप्त केली आणि मुलाचा एकदम व्यवस्थितपणे काहीच हानी न होताना सुटका करण्यामध्ये पोलिसाला यश प्राप्त झालेलं आहे.
चौकशीनंतर असा निष्पन्न झाला आहे की आरोपी त्याच एरियाचे राहणारे आहे. मुख्य आरोपी रोहित राजा भुरेवाल तो हा जो विक्टीम फॅमिली आहे त्याचा इमिडिएट शेजारी राहतो, म्हणजे घराला घर चिटकून आहे आणि त्यांनीच त्याच्या दुकानावर काम करणारा एक अब अरबाज अबर अबकर शेख आणि त्याचा एक मित्र नितीन शर्मा असे हे तीन लोकांनी मिळून हा सगळी साजिश केली होती. एक चारचाकीमध्ये हे दोन अरबाज आणि नितीन शर्मा त्या मुलाला त्यांनी स्कूल जाताना उचलला, गाडीत टाकला आणि घेऊन गेले होते आणि नंतर त्यांनी त्याला एका ठिकाणी बांधून ठेवला आणि वडिलाकडून हे पैशाची मागणी त्यांनी केली. खूप सेन्सिटिव्ह केस होता, कारण अशा केसमध्ये मुलाची सेफ्टी हा फार काळजी घ्यावी लागते. आणि पूर्ण दिवसभरापासून मी फॉलोअपमध्ये होतो, ॲडिशनल साहेब तर स्वतःच सगळा बघत होते आणि आमची पूर्ण एल सी बीची टीम, खानाल साहेब फील्डमध्येच होते आणि पी एस आय वाघ, इतर अधिकारी, आमचे सगळे कर्मचारी सगळे पूर्ण दिवसभर अतिशय मेहनत घेतली. पण थँकफुली एकदम सुखरूपी मुलगा रिकवर करण्यामध्ये, वाचण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे आणि तिघे आरोपीला आम्ही अटक केला आहे आणि त्याच्यावर गंभीर सेक्शनमध्ये गुन्हा आम्ही दाखल केला आहे. खंडणी आणि किडनॅपिंगचे सर्व सेक्शन त्याच्यामध्ये लागले आहे, कॉन्स्पिरसीचे पण. आणि आज त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस करून आम्ही पोलीस कस्टडीची मागणी करून पुढचा तपास करणार आहोत.